असं हे मस्त रसरसलेलं आंबट गोड थोडंसं तिखट लागणारं लिंबाचं लोणचं बघितलं की तोंडाला अक्षरशः पाणी सुटल्याशिवाय राहत नाही. तर मस्त मौसूद झालेलं आहे. अजिबात आपण इथं तेलाचा वापर न करता हे लोणचं तयार केलेलं आहे. मस्त छान असं मौसूद हे लोणचं तुम्ही खूप दिवस स्टोअर करू शकता. तर ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम करतं. त्याच्यामुळे रोजच्या आहारामध्ये आपण थोडंसं तरी ह्याचं सेवन केलं पाहिजे. चला तर मग हे चटकदार लोणचं कसं तयार करायचं ते पाहूया. आता इथे मी जवळजवळ अकरा ते बारा लिंब घेतलेली आहेत. आता मार्केटमधून लिंब बघून घेताना अशी पिवळसर आणि पातळ सालीची आपल्याला लिंब घ्यायची आहेत, कारण ही पातळ सालीची लिंब आहे ती मुरायला जास्त वेळ लागत नाही, तुमचं काही वेळातच लोणचं आहे ते तयार होतं. जाड सालीची लिंब घेतलीत तर ते लोणचं मुरायला थोडासा वेळ लागतो, शिवाय ते कडवट पण होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं अशी पातळ आणि मस्त पिकलेली लिंब घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर असा रस असतो. तर ही स्वच्छ मिठाच्या पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहेत. मिठाच्या पाण्याने धुतली की सुकती कापडाने आपल्याला ही पूर्णपणे सुकून घ्यायची. एखाद्या पंख्याखाली ठेवलं तरीही चालेल किंवा थोडंसं तुम्ही हवेवरती ठेवा खिडकीत, पूर्णपणे ह्याचं पाणी सुकलं की आपल्याला हे कट करून घ्यायचं. लिंब कट करत असताना किंवा तुम्ही लिंबाचं लोणचं बनवताय तर जे पण भांडं घ्याल किंवा हाताने तुम्ही कट करताय तर हे व्यवस्थित हात सुकलेला असावा, अजिबात इथं पाण्याचा ओलसरपणा अजिबात ठेवायचा नाही. पूर्णपणे जे पण भांडं यूज करताय ते पूर्णपणे सुकलेलं असावं, नाहीतर हे लिंबाचं लोणचं जास्त दिवस टिकणार नाही, लवकर खराब होतं. आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर एका लिंबाच्या जवळजवळ मी पा आठ फोडी केलेल्या आहेत. तुम्ही चार फोडी ठेवल्या तरी पण चालेल, पण मी ह्या अशा आठ फोडी केलेल्या आहेत. आठ फोडी केल्या म्हणजे छोट्या छोट्या अशा फोडी केल्या की त्याच्यामधल्या बिया व्यवस्थित आपल्याला काढता येतात. जर लिंबांमध्ये बिया राहिल्या तर लिंबाच्या लोणच्यामध्ये ह्या बियांचा कडवटपणा उतरतो, त्याच्यामुळे सगळ्या लिंबांमधल्या बिया काढणं खूप गरजेचं आहे. हे पहा, व्यवस्थित आपण ह्या फोडींमधल्या बिया बाजूला काढलेल्या आहेत, एकही बी आपण ह्याच्यामध्ये शिल्लक ठेवलेली नाही. आता मी हे एका काचेच्या बाउलमध्ये सगळ्या ह्या फोडी आहेत त्या काढून घेते. भांडं घेताना कोरडं असावं, अजिबात ओलसर नसावं. शक्यतो काचेच्या भांड्याचा वापर करा, कोणत्याही धातूचं भांडं इथं तुम्ही वापरू नका. तर सगळ्या फोडी काढल्यानंतर तुम्ही बघू शकता लिंबाच्या फोडी आपल्या कट करून झालेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये एक चमचाभर मी इथं हळद घालून घेते आणि हळद घातल्यानंतर जवळजवळ दोन चमचे इथं मी मीठ घालणार आहे. म्हणजे हे हळद आणि मिठामुळे लोणच्याला मस्त अशी चव येते आणि हळदीमुळे मस्त असा कलर येतो. तर हे सुक्या चमच्याने आपल्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आता मी जे हळद आणि मीठ वापरलेलं आहे ते सुकलेलं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये अजिबात ओलसरपणा नव्हता, त्याच्यामुळे मी हे असंच टाकलं. पण तुमचं जर मीठ आणि हळद वापरताय ते थोडंसं जर तुम्हाला ओलसर वाटत असेल तर ते कढईमध्ये हलकंसं गरम करून घ्या आणि नंतर ह्याच्यामध्ये मिक्स करा. मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त असा रंग आलेला आहे आणि मिठामुळे ह्याला छान असं पाणी सुटायला लागलंय. तर ह्या फोडींवरती झाकण ठेवून हे जवळजवळ चार ते पाच दिवसांसाठी आपण ह्या फोडी आहेत त्या अशाच ठेवूया. आता हे मी काचेच्या बरणीमध्ये इथं ठेवणार आहे. तुम्ही हे असंच पण अजिबात जिथं पाण्याचा हात जाणार नाही अशा ठिकाणी ठेवलं तरीही चालेल. तर हे व्यवस्थित पॅक केल्यानंतर एक दोन दिवसानं आपल्याला हे चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि एक हलवलं की परत ह्याच्यावरती असं झाकण ठेवायचं. काचेची बरणी यूज करत असाल तर अतिउत्तम, त्याच्यामध्ये व्यवस्थित असं चमच्याने हलवून घ्या. तर दोन दिवस झालेले आहेत आणि दोन दिवसानंतर ह्या फोडी मी परत हलवल्या. तुम्ही बघू शकता मस्त असं पाणी सुटलेलं आहे. फोडींचा कलर पण छान असा वेगळा झालेला आहे, म्हणजे पहिल्या फोडींमध्ये आणि आत्ताच्या फोडींमध्ये खूप असा फरक दिसतोय. जवळजवळ पाच दिवस झालेले आहेत आणि पाच दिवसानंतर तुम्ही बघू शकता फोडी आहेत त्या बऱ्यापैकी अशा मौसूद झालेल्या आहेत. आता ह्याचा आपण मस्तपैकी चटकदार लोणचं तयार करायला घेऊया.
लोणचं
मुरायला जर भांड्यामध्ये ठेवत असाल तर त्याच्यावरती झाकण मात्र व्यवस्थित लावून घ्या. तर थोडासा आपण इथं मसाला तयार करायला घेऊया. तर सगळ्यात अगोदर मी इथं अगदी पंधरा ते वीस मेथीदाणा घेतला आहे. त्याच्यानंतर जवळजवळ सहा ते सात इथं मी मिरं घेतलेले आहे. एक चमचाभर कच्ची बडीशेप मी इथं वापरलेली आहे आणि एक चमचाभर जिरं घेतलेलं आहे. आता हे मसाले आहेत ते व्यवस्थित आपण अगदी हलकेसे गरम करून घेऊया. अगदी ह्याच्यामधला थोडासा मॉइश्चरपणा जर कुठं असेल तर तो निघून जावा ह्याच्यासाठी आपण हलकंसं हे गरम करून घ्यायचं आहे. जास्त पण करपवत बसायचं नाही. थोडंसं गरम झालं की हे आपल्याला एका डिशमध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपण इथं मोहरी घेणार आहे. तर जवळजवळ पोह्यांचे जे चमचे असतात ते चमचे जवळजवळ पाच चमचे एवढी मी इथं मोहरी घेतलेली आहे. आता ही पण हलकीशी आपण गरम करून घेऊया. तशी मोहरी भाजायची काही गरज नाही, पण ह्याच्यामध्ये जर मॉइश्चर असेल, ओलसरपणा असेल तर तो निघून जावा त्याच्यासाठी ही फक्त आपल्याला गरम करून घ्यायची. तर व्यवस्थित मोहरीचा हलकासा रंग बदलला की आपल्याला हे काढून घ्यायचे. तर एका डिशमध्ये आपण हे सगळं साहित्य काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथं आपण मोहरी आणि जे थोडेसे आपण मसाले घेतलेले आहेत बडीशेप वगैरे ते एका डिशमध्ये मी इथं काढून घेतले. जर बडीशेप वगैरे हे आहे आणि ह्याच्यामधली अर्धी मोहरी आपल्याला इथं मिक्सरमधून वाटून घ्यायची आणि अर्धी मोहरी आपण अशीच मसाल्यांमध्ये सॉरी लोणच्यामध्ये घालणार आहोत. म्हणजे लोणच्याला मस्त असा दिसायला लोणचं अगदी छान दिसतं. तर हे अर्धी मोहरी आणि अर्धा मसाला आपण इथं बारीक करून घेऊया. आता भांडं घेताना असं सुकं भांडं घ्यायचं, म्हणजे मिक्सरचं भांडं अजिबात ओलसर नसावं, सुकं भांडं व्यवस्थित आपल्याला घ्यायचं आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टी जर लक्षात ठेवल्या ना तर लोणचं खूप दिवस टिकतं. तर हे पहा अगदी हे मी जाडसर असं बारीक करून घेतलेलं आहे, जास्त पण बारीक करायचं नाही, नाहीतर हे डाळ आहे ती थोडीशी कडवट लागू शकते. तर जाडसर मी हे वाटून घेतलं. आता हे आपण मसाल्यामध्ये सॉरी लिंबामध्ये सगळे मसाले आता आपण टाकून घेऊया. तर लिंबाच्या लोणच्यामध्ये सगळ्यात अगोदर मी इथं एक चमचाभर हिंग घेतलेला आहे. हिंग आपण सुरुवातीला टाकला नव्हता. त्याच्यानंतर इथं काश्मीरी मिरची पावडर घेतली एक चमचाभर. त्याच्यानंतर लाल तिखट घेतलेला आहे एक चमचा.
आता हे सगळे मसाले आहेत ते सुके आहेत, त्याच्यामुळे मी हे गरम करून घेतलेले नाहीत. पण जर तुम्हाला जर वाटत असेल की हे मसाले म्हणजे लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर आपण जी घेतलेली आहे, हिंग घेतलेला आहे, तो जर थोडासा तुम्हाला ओलसर वगैरे वाटत असेल तर तो मात्र तुम्ही हलकासा कढईमधून गरम करून घ्या. म्हणजे हे मसाले आहेत ते सॉरी हे लोणचं आहे ते खूप दिवस टिकल, अजिबात तुमचं हे लोणचं आहे ते खराब होणार नाही. तर जो आपण मोहरीचा आपण जे बारीक करून घेतलं होतं पावडर ती पण आपण ह्याच्यामध्ये घातली, अख्खी मोहरी पण ह्याच्यामध्ये घातलेली आहे. सगळं आपण व्यवस्थित मिक्स केलं. तर आपण सुरुवातीला दोन चमचे मीठ टाकलं होतं, तर मला इथं मीठ थोडंसं कमी लागलं, त्याच्यामुळे परत मी इथं दोन चमचे मीठ वाढवलेले आहे. आता हे सगळं आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. सगळे मसाले घालून झाल्यानंतर इथं लोणचं थोडंसं गोडसर होण्यासाठी आपण इथं गूळ घालणार आहे. तर अर्धी वाटी एवढा गूळ मी इथं घालणार आहे. गुळाऐवजी तुम्ही इथं साखरेचा वापर केला तरी पण चालेल. तर गूळ घातल्यानंतर परत ह्या फोडी आहेत त्या परत आपण हे मिक्स करून घेऊया. तर मस्त चटपटीत आंबट, थोडंसं गोड आणि छान असं तिखट लोणचं आपलं तयार झालेलं आहे. तर या पद्धतीनं हे मस्त चटाकेदार लोणचं तुम्ही एकदा नक्की करून पहा. स्टेप बाय स्टेप फॉलो करा, म्हणजे तुमचं लोणचं आहे ते अजिबात खराब होणार नाही. तर हे लोणचं आता आपण एक दिवसासाठी ह्याच्यावरती झाकण ठेवून हे असंच ठेवणार आहोत, कारण ह्याच्यामध्ये जो गूळ घातलेला आहे तो वितळला की हे मस्त लोणचं आहे ते रसरशीत असं तयार होतं. तर लोणचं करायला अजिबात अवघड नाही. स्टेप बाय स्टेप फॉलो केलेत ना तर तुमचं लोणचं अजिबात खराब होणार नाही. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता मस्त रसरशीत आपलं हे लोणचं आहे ते तयार झालेलं आहे. पण जो गूळ घातला होता त्याच्यामुळे ह्या लिंबाच्या लोणच्याला छान असं पाणी सुटलेलं आहे. म्हणजे गूळ वितळल्यानंतर हे मस्त असं रसरशीत आपलं लोणचं आहे ते तयार झालेलं आहे. आता हे तुम्ही बघू शकता जवळजवळ पाच ते सहा दिवस झालेले आहेत आणि ह्या फोडी पण चांगल्या मौसूद झालेल्या आहे. जेवढं लिंबाचं लोणचं चांगलं मुरेल तेवढं चवीला चांगलं लागतं. त्याच्यामुळे हे छान असं सुक्या भरणीमध्ये मस्त हे लिंबाचं लोणचं आहे ते तुम्ही पॅक करून ठेवा आणि हे छान असं तुम्ही खूप दिवस स्टोअर हे लिंबाचं लोणचं आहे ते करू शकता. आता भरणी घेताना काचेच्या भरणीमध्ये हे स्टोअर करा. भरणी व्यवस्थित सुकवून छान अशी कोरडी करून घ्या. ह्याला जर कोळशाचा धूर दिला तरी हे लोणचं अगदी उत्तम राहील. कोळसा पेटवायचा आणि त्याच्यामध्ये हिंग थोडासा टाकून ह्याला ह्याच्यामध्ये भरणीमध्ये धूर करून घ्यायचा. त्याच्याने पण लिंबाचं लोणचं आहे ते खूप दिवस टिकलं जातं. तसं हे मस्त रसरसलेलं लिंबाचं लोणचं करून ह्या अशा हवाबंद बरणीमध्ये ठेवा. तुमचं लोणचं अजिबात खराब होणार नाही. मस्त छान असं टेस्टी अगदी शेवटपर्यंत चवदार आहे ते लागेल. तर तुम्हाला ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि या पद्धतीनं ही लिंबाचं लोणचं आहे ते तुम्ही एकदा नक्की करून पहा. recipe आवडली असेल तर मित्रमैत्रिणींबरोबर पण शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर.